झाल्याबद्दल या ठिकाणी तालुका अध्यक्ष
शाल हा
तरुण तडफदार असे राहुल देसाई आणि शहर शहराध्यक्ष देवेंद्रजी मोतेवार यांच्या संयुक्त अध्यक्षतेखाली या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देगलूरच्या वतीने नवनिर्वाचित ओबीसीचे सरचिटणीसपदी निवड झाल्याबद्दल गंगाधर साहेबांचे या ठिकाणी सत्कार. सर्वप्रथम मी विनंती करतो की सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी श्री गंगाधर भांगे साहेबांचे या ठिकाणी सत्कार करावा.
तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष.
तालुका अध्यक्ष राहुल देसाई, शहराध्यक्ष देवेंद्रजी मोतेवार, युवकचे जिल्होपाध्यक्ष खडके दादा यांना विनंती करतो की त्यांनी भांगे साहेबांचा सत्कार करावा.
संतोष या दिवशी गुलालचं होतं, गुलाल होतं. हा, देशी ठीक आहे. या अशोक भाई, या उपाध्यक्ष तालुका,
रोज सोबत राहिले म्हणजे जमणार. हरवली काय अलग.
शहर उपाध्यक्ष, या देशी शाल घ्या. पूर्ण करा, पूर्ण करा.
पूर्णच कर. विशेष घेतला तरी मग मला काय होतं? देशाला काय
नाही, नाही, एक मिनिट. पूर्ण पूर्ण करा, पूर्ण करा देशी. या. धरा हात धरा. हात हात धरा, देशी धरा, धरा धरा. सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालय देगलूरतर्फे इथं उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बांधवाचं सर्वप्रथम अभिनंदन करतो. या प्रसंगी आपल्याला आमंत्रित यासाठी केलं, आज राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलच्या सरचिटणीसपदी आमचे मार्गदर्शक, आमचे नेते भांगेसाहेब यांची परवाच सरचिटणीसपदी निवड झाली. सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालय तालुका आणि शहर आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने भांगे साहेबांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो. गेल्या पंधरा वीस वर्षापासून आम्ही देगलूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये कार्य करतो. कैलासवासी मशनाजीराव नीलमवार यांच्या पुढाकाराने आम्ही तर राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. त्या अनुषंगानं जिल्हा परिषदमध्ये असो किंवा पंचायत समितीमध्ये असो की नगरपालिकेमध्ये असो, राष्ट्रवादीची एक हाती सत्ता आम्ही या देगलूर विभागामध्ये आम्ही घेतली. देगलूरला राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना त्यांच्याच म्हणजे नीलमवार साहेबांच्या काळातच झाली आणि आमचा पूर्ण जनता दलाचा ग्रुप आम्ही राष्ट्रवादीमध्ये विलीन झालो. मध्यंतरी काही कारणास्तव वेगवेगळ्या पक्षात गेलो. पुन्हा आम्ही याच विचारधारेमध्ये येऊन पुनश्च आम्ही राष्ट्रवादीचं काम हाती घेतलं आणि भांगे साहेबाच्या रूपानं पूर्ण देगलूर तालुक्यातच नव्हे किंवा नांदेड जिल्ह्यात नव्हे, पूर्ण महाराष्ट्रभर फिरून पक्ष संघटनेचं काम कसं वाढवता येईल येणार येणाऱ्या काळामध्ये या आम्ही प्रयत्न करणार आहोत. भांगे साहेबाच्या निवडीसाठी आमचे नेते, आमचे मार्गदर्शक प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, त्याचनंतर त्यानंतर महाराष्ट्र प्रांताचे ओबीसीचे अध्यक्ष माननीय कल्याणराव आखाडे साहेब, आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, आमचे नेते, आमचे मार्गदर्शक दिलीपराव देशमुख धर्माधिकारी साहेब, तसेच जिल्हाध्यक्ष जीवनराव घोगरे पाटील, तसेच जिल्हा कार्याध्यक्ष फिरोज पटेल यांच्या प्रयत्नामुळे आम्हाला हे प्रांताचं ओबीसी सरचिटणीस पद या रूपाने आम्हाला देगलूर तालुक्याला लाभलं. येणाऱ्या काळामध्ये देगलूर तालुका पूर्ण पिंजून काढून गाव तिथे शाखा आणि देगलूरमध्ये वाढ तिथे शाखा या अनुषंगाने पूर्ण आम्ही प्रयत्न करू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.